गुंडग्यामध्ये एक पण गार्डन नाही आणि एक गार्डन आहे त्याची एवढी दुरवस्था झालेली आहे, तिथे काहीच नाही आहे.
अजिबात येत नाही गाडी. गाडीवरती त्या माणसाला निरोप जरी दिला ना की गाडी घेऊन जा, तरी तो माणूस येत नाही. ते डायरेक्ट बोलतात तुम्ही कचरा पेटवा. 15-20 मिनटं पाणी राहतं, पाणी निघून जातं परत. आणि आम्ही कंप्लेंट करायला गेले की बोलतात की तुम्ही लांब राहता.
आणि पाण्याचा जर टायमिंग चेंज केला नाही तर आम्ही सर्व महिला मोर्चा वगैरे आम्ही काय काढत बसणार नाही, कारण ते गेंड्याच्या कातडीचे आहेत नगरपालिकेवर.
डम्पिंग ग्राउंड आहे. या डम्पिंग ग्राउंडमुळे आमच्या गुंडगे गावातील लोकांच्या स्वास्थ्याशी निगडीत ज्या काही समस्या पुढे जाऊन उद्भवणार आहे.
नमस्कार, आज मी या ठिकाणी गुंडगे गावामध्ये आलेलो आहे आणि कर्जत नगर परिषद हद्दीमधलं हे गुंडगे गाव आहे. मी सार्वजनिक शौचालयाच्या आता इथे बाजूला उभा आहे. त्या शौचालयाची काय परिस्थिती आहे तुम्हाला दिसेल, थोडं झूम करा. वरचा जो माळा आहे म्हणजे जे काय बांधकाम केलेलं आहे ते अतिशय मोडकळीला आलेलं आहे आणि ते कधीही पडून या ठिकाणी मनुष्य हानी देखील होण्याची शक्यता आहे. गुंडगे गावातील हे गार्डन आहे, सोमजाई मातेचं मंदिर आहे, त्या मंदिराकडे जाणारा हा रस्ता आहे आणि या ठिकाणी कर्जत नगर परिषदेने 2011 ते 12 सालामध्ये हे या ठिकाणी जवळजवळ 5 ते 6 लाख रुपये खर्च करून हे गार्डन बांधलं आहे. परंतु कालांतराने नगर परिषदेने या गार्डनकडे डोळेझाक केली आणि आता या गार्डनची परिस्थिती बघा, इथे झाडं झुडपं वाढलेली आहेत, इथे शेणांचे ते गौऱ्या थापलेल्या आहेत आणि पूर्ण हे गार्डन ओसाड पडलेलं आहे. म्हणजे कर्जत नगर परिषदेने एवढा खर्च करून या गार्डनकडे लक्ष न दिल्यामुळे ही वास्तू तशा पद्धतीने ओसाड पडलेली आहे. तर आपल्यासोबत गावातील सामाजिक कार्यकर्ते या गार्डनसाठी वेळोवेळी पाठपुरावा करतात, महेंद्र कानिटकर आपल्यासोबत आहेत. त्यांना विचारूया की तुम्ही आत्तापर्यंत हे गार्डन नगर परिषदेने व्यवस्थित व्हावं म्हणून कशा पद्धतीनं पाठपुरावा केलेला आहे?
त्या दिवशी घरात आणि भोईर दोघांना आम्ही कमिटीने सर्वांनी बोलवले होते. त्यांना इथली परिस्थिती दाखवली आम्ही काय परिस्थिती आहे. आणि एक ॲक्च्युली नगर परिषद हद्द असून पण सर्व वॉर्डमध्ये सगळ्या सुधारणा आहेत आणि गुंडग्यामध्ये एक पण गार्डन नाही आणि एक गार्डन आहे त्याची एवढी दुरवस्था झालेली आहे, तिथे काहीच नाही आहे. आणि त्यांना आम्ही सांगितलं की ते तो घरात काय बोलले की आमच्या हातामध्ये काही नसतं म्हणून आम्ही वरिष्ठांकडे हे करून त्याचा पाठपुरावा करू. पण बोललो कधी होणार, तर ते बोलतात आमच्या हातात नाही, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे तुम्ही ग्रामस्थांनी एक अर्ज द्या, ह्याची काय परिस्थिती आहे. बोललो आम्ही का देणार, हा नगरपालिकेच्या अंडरमध्ये काम तुमचं आहे, ते तुम्ही करायचं आहे. आणि तिथे ते लावलेलं आहे जिमचा, तो पर्सनल जागेत आहे स्वतःच्या, तो मालकी हक्कात तो काढून या गार्डनमध्ये साफ करून आम्हाला द्यावं आहे ना. आणि हा सोमजाई मंदिरकडे जाणारा रस्ता आहे, लोक ये जा करत असतात, लहान मुलं बसणार कुठे, काही गार्डनची काहीच व्यवस्था नाही, तर त्यांनी करावी ती.
मी आता गुंडगे विभागातील संत रोहिदास नगर या ठिकाणी आलेलो आहे आणि ह्या माझ्या बाजूला आपल्या महिला उभ्या आहेत. या संत रोहिदास नगरमधल्या इथं पाण्याची मोठी समस्या आहे. कर्जत नगर परिषदेची जी काय नळ पाणी योजना आहे, त्या नळ पाणी योजनेचा फटका या इथल्या महिलांना रोजच बसत आहे आणि एकंदरीत खूप आक्रोश या महिलांमध्ये आहे की पाण्याची जी काय वेळ आहे ती वेळ अनियमित असल्यामुळे या महिलांना दुसरी कामं करता येत नाही. त्यामुळे आता आपण डायरेक्ट इथल्या महिलांशी संवाद साधणार आहोत की नेमकी पाण्याची समस्या या ठिकाणी काय आहे. काय सांगाल, आत्ता तुम्हाला जे काही पाण्याचा त्रास होतोय, नेमका कशा पद्धतीचा त्रास होतोय?
पाणी उशिरा येतं, त्यामुळं आमची सगळीच कामं रखडली जातात आणि जॉबला जाणाऱ्या बायका आहेत, त्यामुळं जॉब सोडून घरात बसायचं का आम्ही? जॉब करणं गरजेचंच आहे आणि पाण्याला स्पीड पण नाही आहे, मेन म्हणजे बारीक पाणी आहे. हां, 15-20 मिनटं पाणी राहतं, पाणी निघून जातं परत. आणि आम्ही कंप्लेंट करायला गेलं की बोलतात की तुम्ही लांब राहता, मग प्रेशर इकडं येत नाही आहे, मग काय करायचं आम्ही लोकांनी?
अच्छा, म्हणजे इथे प्रेशर पाण्याचा नसतो, त्याच्यामुळे तुम्हाला पाणी मिळत नाही. पण याआधी आपण पाहिलं असेल की तुमच्या पाण्याची वेळेमध्ये काय बदल झालेला आहे, म्हणजे सकाळची वेळ होती ती आता दुपारची वेळ झालेली आहे, ते अचानक कशा पद्धतीनं बदल झालेला आहे, तुम्ही बोलाल, सांगा.
बदल होण्याचं कारण म्हणजे काय, नगरपालिका मनमानी कारभार चालू आहे नगरपालिकेमध्ये. आता ह्यांनी जसं सांगितलं का नगरपालिका अशी म्हणते का इथे प्रेशर येत नाही, तर प्रेशर येण्याचं कारण का आम्ही शोधायचं का? हे कोणाचं काम आहे? नगरपालिकेचं काम आहे. नगरपालिकेमध्ये जाऊन त्यांनी कर्मचारी ह्या लोकांनी सगळ्यांनी त्यांच्या समस्या मांडल्या, तर हे कोणाचं काम आहे? एलवंडे साहेबांचं काम आहे. तर एलवंडे साहेबांना ज्या वेळेला आम्ही फोन केला तर ते काय बोलतात माहिती का, मी तिथे येऊन पाहणी करतो. मग ते कधी येऊन पाहणी करणार आहेत? का आम्हाला ती समस्या आम्ही स्वतःहून सोडवायची का? का आम्ही टाक्या बांधायच्या का? त्याच्यानंतर आज घाणीचा प्रकार पण वाढलेला आहे आमच्या इथे डम्पिंग ग्राउंड काढून. त्याच्यानंतर ती घाण आणि तो सगळा मैला हा आमच्या मुलांना त्याचा रोगराईमुळे त्याचा खूप इथे प्रसारच वाढलेला आहे हा. आणि बाजूला ही शाळा आहे, शाळेची तुम्ही गटार बघितली का आत्तापर्यंत? हा, तुमचे कर्मचारी येतात, उद्धट बोलून जातात, ते काय कचरा घेत नाही. त्यातून तुम्ही काय केलं आहे, वेगळा कचरा, प्लास्टिक वेगळं, कागद वेगळं, कुठून देणार तुम्हाला प्लास्टिक वेगळं? वरती जाऊन तुम्ही एकत्रच करता ना. मला फक्त एवढीच मागणी करायची का आमच्या एरियामध्ये पाणी जास्त प्रमाणात आलं पाहिजे आणि इथली दुर्गंधी जी आहे ना, जी नगरपालिकेने वरती घाण करून ठेवलेली डम्पिंग ग्राउंडची, ती इथून हटवण्यात यावी. ते तुम्ही कचरा जाळा ना आता नका जाळू, किंवा त्याच्यावरती तुम्ही काही ॲसिड वगैरे टाकता तेही टाकलं नाही तरी चालेल, पण हा डम्पिंग ग्राउंड इथून हटवण्यात यावा, हीच विनंती आहे माझी नगरपालिकेला.
या ठिकाणी दोन मुद्दे उपस्थित झाले, एक पाण्याचा प्रश्न आणि डम्पिंगचा प्रश्न.
डम्पिंग तर अतिशय धोकादायक या ठिकाणी झालेलं आहे आणि इथल्या सगळ्याच नागरिकांना त्याचा खूप त्रास सहन करावा लागतो आहे. पाण्याच्या समस्येबाबतीत आता कर्जत नगर परिषदेला आपण वेळोवेळी म्हणतो, पण आता त्यांचं म्हणणं आहे की 57 कोटीची आता नवीन पाणी योजना येते, आता तुम्ही थोडे 2 वर्षे थांबा, त्यानंतर ही योजना चालू झाल्यानंतर तुम्हाला सुरळीत पाणी येईल. तुमचा विश्वास आहे 2 वर्षात ही पाणी योजना सुरू होईल वेळेत?
2 वर्ष ठीक आहे, पण मी म्हणते आत्ताचं काय, 2 वर्ष पाणी प्यायचं नाही का? कारण पाणी वेळेवर येत नाही. आणि पहिला यापूर्वी 1 वर्ष झाला हे पाण्याच्या वेळेचं हे झालं आहे, कधीही पाणी येतं, 12ला येतं, 2ला येतं, 3ला येतं, कधी पण पाणी येतं. ह्याच्या आधी एवढे वर्ष पाणी सकाळी 5 ते 6 वाजता येत होतं आणि ते वेळेवर येत होतं आणि सर्वांना व्यवस्थित पाणी पुरवठा होत होता. पण आता 1 वर्ष झालं की पाणी कोणाला वेळेवर पण येत नाही, कधीही सोडलं जातं आणि त्याच्यानंतर पाणी पुरेसं मिळत नाही लोकांना. महिला जॉबवर जातात, मुलांना शाळेत घेऊन जायचं असतं, त्याच्यामुळे महिला अडकल्या जातात. आणि जर पाण्यासाठी आम्हाला 1-2 वर्ष थांबावं लागत असेल तर महिलांनी कुठे जॉबला जावंच नाही का?
तर नगरपालिका जॉब देणार आहेत का हे विचारा.
आणि नगरपालिका ह्याच्यासाठी काय उपाययोजना करणार आहेत का महिलांसाठी, की जेणेकरून महिला घरात राहतील आणि पाण्यासाठी कधीही तुम्ही पाणी सोडाल आणि महिला जॉबवर वगैरे जाणार नाहीत महिला, ह्यासाठी नगरपालिका काही करणार आहे का?
गुंडगे गावात संत रोहिदास नगर जे आहे ते डम्पिंग ग्राउंडच्या इथला रस्ता बघा, सरळ उतार आहे आणि या उतारावरनं डायरेक्टली गाड्या जोरात येतात आणि या जोरात गाड्या आल्यामुळे इथे जे काही नागरिक असतात, इथले जे काही मुलं वगैरे असतात शाळेत जाणारी, त्या शाळेत जाणाऱ्या मुलांचा इथं अपघात होण्याची शक्यता आहे. म्हणून कर्जत नगर परिषदेला विनंती आहे की या ठिकाणी स्पीड ब्रेकर जर लावला, गतिरोधक लावला तर अपघात होण्याची शक्यता इथे टळेल असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. कर्जत नगर परिषदेची घंटागाडी सर्व शहरात फिरते, पण आमच्या इथे संत रोहिदास नगरमध्ये येत नाही. काय म्हणणं आहे नेमकं, गाडी येत नाही तुमच्याकडे?
अजिबात येत नाही गाडी. गाडीवरती त्या माणसाला निरोप जरी दिला ना की गाडी घेऊन जा, तरी तो माणूस येत नाही. ते डायरेक्ट बोलतात तुम्ही कचरा पेटवा.
अच्छा, कोण तुम्हाला कचरा पेटवा असं म्हणतंय?
ड्रायव्हर गाडीतला, आता त्यांची नावं मला माहिती नाहीत, पण गाडीतले ड्रायव्हर स्वतः बोलतात कचरा तुम्ही पेटवा. मग आम्ही तर खाड्यांचे कर्मचारी आहेत का अजून कोण आहे ते नाही सांगू शकत मी, पण तिथपर्यंत गाडी येत नाही. ती वरून आली की डायरेक्ट इकडे जाईल, इकडून बिल्डिंगमध्ये फिरेल. मग आम्ही काय माणसं नाहीत का? आणि आमच्या घरावरती ते लॅब ठोकलेत, हा स्कॅनर ठोकलेत. हा हे कचऱ्याचं बघा किती कचरा आहे आमच्या इथं. हा कसलीच सोय नाहीये. हा रोहिदासांचा बोर्ड लावलाय तिथंच एवढी घाण आहे. हा आज येतो, उद्या येतो, परवा येतो, हीच कारणं देत आहेत फक्त. यायला नको त्यांना.
या ठिकाणी महिलांनी या समस्या मांडलेल्या आहेत, डम्पिंग ग्राउंडचा, पाण्याची समस्या आणि या स्पीड ब्रेकरची आणि स्वच्छताची, घंटागाडी इथे येत नाही वेळेवर. तर हे जर प्रश्न वेळेत सुटले नाही तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
आमची पुढची भूमिका अशी असणार आहे का पाणी जर इथं कमी प्रमाणात आलं आणि पाण्याचा जर टायमिंग चेंज केला नाही तर आम्ही सर्व महिला मोर्चा वगैरे आम्ही काय काढत बसणार नाही, कारण ते गेंड्याच्या कातडीचे आहेत नगरपालिकेवाले, त्यांच्यात काय सुधारणा होणार नाही आहे. कारण मग आता आम्ही यापुढे काय करणार आहे माहिती आहे का, बेमुदत उपोषण करणार आहोत आणि ते पण नगरपालिकेच्या समोर.
नगरपालिकेच्या इथे.
आणि कचऱ्याचा जरी प्रश्न जरी त्यांनी सोडवला नाही तर तो पूर्ण कचरा उचलून आम्ही स्वतः सगळ्या महिला तो कचरा उचलून नेऊन नगरपालिकेमध्ये टाकणार आहेत. मग ह्याचा वास आणि ह्याची दुर्गंधी त्यांनी घ्यावी का आम्ही किती वर्ष आज सोसतोय, बस एवढीच माझी मागणी आहे.
जर या समस्या लवकरात लवकर सुटल्या नाही तर इथल्या महिलांनी भूमिका घेतलेली आहे की कर्जत नगर परिषदेच्या समोर बेमुदत उपोषणाला त्या बसणार आणि या डम्पिंग ग्राउंडचा कचरा देखील त्यांच्या कार्यालयात टाकला जाईल आणि मग ती पुढची जबाबदारी नगरपालिका प्रशासनाची असेल असं इथल्या महिलांनी सांगितलं. आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत डम्पिंग ग्राउंडच्या बाजूला जे कर्जत नगर परिषदेने स्नेक पार्क आणि स्नेक गार्डन या ठिकाणी भव्य दिव्य असं उभारण्याचा त्यांचा इथे प्लॅन आहे. जवळजवळ 7 एक कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी हे उभारण्यात येणार आहे. तर इथल्या नागरिकांना आपण विचारूया की हे जे नगर परिषदेच्या माध्यमातून एवढं मोठे भव्य दिव्य अशी वस्तू इथे उभी राहणार आहे डम्पिंग ग्राउंडच्या, इथल्या नागरिकांना त्याचा काय फायदा आहे का? आपल्यासोबत गुंडग्यामधले जितरत्न जाधव आहेत, सामाजिक कार्यकर्ते, त्यांना आपण विचारूया.
गुंडग्यामध्ये हे जे सायन्स पार्क <clears throat> आणि स्नेक गार्डन बनवण्यात येत आहे, यासाठी सुमारे 7 करोडचा खर्च नगरपालिका करत आहे. तर पहिला प्रश्न आहे की ही आमची बेसिक रिक्वायरमेंट आहे का? आमच्या कर्जत शहरातील किंवा गुंडगे गावातील लोकांची बेसिक रिक्वायरमेंट आहे का? जर नाही आहे तर मग हे इथे का खर्च केला जात आहे? याच्याच बाजूला जो डम्पिंग ग्राउंड आहे, या डम्पिंग ग्राउंडमुळे आमच्या गुंडगे गावातील लोकांच्या स्वास्थ्याशी निगडीत ज्या काही समस्या पुढे जाऊन उद्भवणार आहेत या आम्ही वेळोवेळी मांडलेल्या आहेत. गेली 3-4 वर्ष आपण गुंडगे गावातील सगळे रहिवासी आंदोलन करत आहेत, मोर्चे करत आहेत, फॉलोअप घेत आहेत, निवेदनं देत आहेत. एवढं सगळं करत असताना इथलं प्रशासन काय झोपलेलं आहे का? आज गेली 3 वर्ष आपण आंदोलन करतोय, म्हणजे आमची बेसिक रिक्वायरमेंट काय की आमच्या स्वास्थ्याशी निगडीत ज्या काही समस्या होणार आहेत त्या होऊ नयेत म्हणून आम्ही आंदोलन करतोय. तर तो प्रश्न बाजूला ठेवून आज नगरपालिका इथे मोठमोठे सायन्स पार्क आणि स्नेक गार्डन उभारून मोठा खर्च इथं करत आहे, तर ते नको व्हायला. तुम्ही पहिले इथला डम्पिंग ग्राउंड हटवा, आमचं पहिले स्वास्थ्य जे आहे आमचं त्याच्यावरच्या ज्या समस्या येणार आहेत त्या पहिले थांबवा, त्याच्यानंतर हा विकास करा, अशी आमची मागणी आहे.
माझं तर नगरपालिकेला एकच प्रश्न असेल की तुम्ही जो हा स्नेक गार्डन का स्नेक पॉईंट काय तुम्ही उभारणार आहेत, त्यातील जर माझ्या नागरिकांना इथल्या संत रोहिदास नगर यांना काहीच त्याचा रोजगारच मिळणार नाही आहे, त्याऐवजी जर ह्यांनी कॉलेज किंवा अजून काहीतरी हॉस्पिटल वगैरे उभारण्याचं काम केलं असतं तर अतिउत्तम झालं असतं. हीच माझी मागणी असेल.
मी आता गुड शेफर्ड शाळेच्या इथे त्या आवारात उभा आहे. या गुड शेफर्ड शाळेला लागूनच हा जो काय कर्जत नगरपरिषद नाला आहे बघा, अतिशय इथे ते तुंबलेलं नाला आहे हा. आणि इथे मला वाटतं गेल्या अनेक महिन्यांपासून ही स्वच्छता झालेली दिसत नाही आणि प्रचंड इथं दुर्गंधी पसरलेली आहे. तर इथे शाळा जवळ असल्यामुळे इथली जी मुलं वगैरे इथे सायकल वगैरे लावतात, इथे आजूबाजूला रहदारी असते. जर चुकून एखादा मुलगा त्याचा पाय वगैरे घसरला आणि या नाल्यात पडला तर या ठिकाणी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. म्हणून या नाल्याची ताबडतोब सफाई झाली पाहिजे. कर्जत नगर परिषदेचं हे कोपरा गार्डन आपण पाहतोय. गुंडगे गावाच्या प्रवेशद्वाराजवळच हे कोपरा गार्डन गेल्या 2-3 वर्षापासून असंच अर्धवट स्थितीमध्ये आहे. कर्जत नगर परिषदेचा निधी यासाठी आला, परंतु या निधीचा वापर या कोपरा गार्डनसाठी झालेला नाही. व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतंय की या अर्धवट स्थितीमधला हा कोपरा गार्डन आहे आणि गेल्या 2-3 वर्षापासून अशा स्थितीमध्ये आहे. म्हणजे गुंडगे गावाच्या विकासाच्यासाठी कर्जत नगर परिषदेने जी काय विकासाच्या दृष्टीने पावलं उचलायला पाहिजेत ती सुरुवातीलाच आपल्याला इथं आढळून येतं की कुठल्याही पद्धतीच्या विकासाच्या बाबतीत गुंडगे गावाच्या बाबतीत कर्जत नगर परिषदेचं उदासीन धोरण असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.